जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ वर्तुळ या प्रकरणावरचा आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि वर्तुळावरचे प्रश्न जर तुम्ही स्किप करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. प्रश्न काय आहे, एका वर्तुळाचा परिघ 176 सेंटीमीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल? प्रश्न समजला असेल तुम्हाला. प्रश्न मी दोन प्रकारे सांगणार आहे, एक सूत्रानुसार आणि एक सोपी पद्धत आहे. या सोप्या पद्धतीने तुम्ही वर्तुळ या प्रकरणावरचा कोणताही प्रश्न सोडवू शकता. लक्ष द्या. मग आपल्याला परिघ दिला आहे, तर परिघाचं सूत्र काय आहे, तर 2 पाय आर, बरोबर. तर परिघ किती दिला आहे, 176 सेंटीमीटर, बरोबर. 2 गुणिले पायची किंमत काय असते, 22 छेदात 7 गुणिले आर म्हणजेच रेडियस त्रिज्या, बरोबर. काटाकाटी केली तुम्ही तर 11 दुने 22, 11 1 11, 11 सक 66, बे दुने 4 आणि 4 चौक 16, हे 7 इकडे छेदात आहे तिकडे येऊन अंशात, म्हणजे 7 चौक 28. तर तुमची रेडियस म्हणजे त्रिज्या किती आहे, 28. क्लिअर आहे. आता आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचे आहे, तर क्षेत्रफळ कसं काढतो आपण, तर पाय आर स्क्वेअर, बरोबर. पायची किंमत काय ठेवायची आहे, 22 छेदात 7 गुणिले आर स्क्वेअर म्हणजेच रेडियसचा वर्ग, म्हणजेच 28 गुणिले 28 केलं किंवा 28चा वर्ग घेतलं तरी चालेल. क्लिअर. म्हणजे 7 1 7, 7 चौक 28. आता हा मी शॉर्ट व्हिडिओ बनवतो, याचा तुम्ही तिघांचा जर गुणाकार केला तर याचं उत्तर येतं 2464, ठीक आहे, सेंटीमीटर स्क्वेअर म्हणजेच चौरस सेंटीमीटर. क्लिअर आहे. आता ही एक झाली सूत्रानुसारची पद्धत. आता तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतोय, लक्ष द्या. समजा माझी त्रिज्या बेसिक त्रिज्या 7 ठेवा, बेसिक व्यास 14 ठेवा आणि बेसिक परिघ 44 ठेवा आणि बेसिक क्षेत्रफळ 154 ठेवा. क्लिअर आहे. लक्ष द्या, तुमचा जो काही हे आहे परिघ आहे तो किती आहे, 176 सेंटीमीटर, बरोबर. माझा बेसिक परिघ किती आहे, 44 सेंटीमीटर. म्हणजे याला जर तुम्ही भाग दिलं तर 4 11 चौक 44, 11 1 11, उरले किती 6, 11 सक 66, 4 1 4, 4 चौक 16, बरोबर. म्हणजे मला हे सांगायचं आहे की आपला बेसिक परिघ आहे 44, प्रश्नामध्ये दिला आहे 176, म्हणजे 44च्या किती पट आहे हा, तर 4 पट आहे. क्लिअर आहे. तर लक्ष द्या, जर तुम्हाला त्रिज्या विचारली असती, क्षेत्रफळ न विचारता जर तुम्हाला त्रिज्या विचारली असती तर तुम्हाला हे जी पट आहे ही पट या तिन्हीला सारखी लागू होते. म्हणजे जर तुम्हाला त्रिज्या विचारली असती तर 7 गुणिले 4 केलं असतं आपण, जर तुम्हाला व्यास विचारलं असतं तर 14 गुणिले 4 केलं असतं, समजा जर तुम्हाला परिघ विचारलं असतं तर काय केलं असतं, 44 गुणिले 4. म्हणजे ह्या ज्या तीन गोष्टी आहेत ह्या सारख्या प्रमाणात बदलतात. क्लिअर आहे. आणि हा जो क्षेत्रफळ आहे हा याच्या वर्गाच्या पटीत बदलतो, म्हणजे 154 हे आपलं काय आहे, बेसिक क्षेत्रफळ आहे. जर तुम्ही याला 4चा वर्ग, ह्या तीन काय सारख्या प्रमाणात आणि ह्या त्याच्या वर्गाच्या पटीत, म्हणजे हा 4चा वर्ग किती आहे, 16. क्लिअर आहे. तर तुमचा हा काय होईल, 16 पटीनं वाढेल, म्हणजे 16 चौ 64ची 4 हातचे 6, 16 पंचे 80 आणि 6 86शी 6, 80 आणि 6 86, 86शी 6 हातचे 8, 16 1 16 आणि 8 किती 24. क्लिअर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल, 2464 सेंटीमीटर स्क्वेअर किंवा चौरस सेंटीमीटर. इंग्लिशमध्ये लिहिताना सेंटीमीटर स्क्वेअर लिहा आणि मराठीत लिहिताना चौरस सेंटीमीटर लिहा. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न सोडवण्याची पद्धत आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला फॉलो करून ठेवा. भेटू असेल पुढच्या व्हिडिओमध्ये.